अ, ताई, आज
आपण हे वह्या वाटप जे आहे ते हजार लोक जवळजवळ आहेत, हजार ते बाराशे फॉर्म आपले आलेले होते. त्या पद्धतीने आज हजारच्या वर लोकांना वाटप, मुलांना, विद्यार्थ्यांना वाटप झालेलं आहे. शिवसेना शाखा क्रमांक पाच आणि घाडी साहेबांच्या आणि सर्व आमच्या टीमच्या वतीने, विद्याताई पोद्दार, सुनील मंडवे या सगळ्यांच्या वतीने हे वह्या वाटप आपण प्रकाशदादा सुर्वे यांच्या संकल्पनेतून आपण हे करत आहोत आणि अत्यंत चांगला प्रतिसाद सर्व विद्यार्थ्यांकडून मिळालेला मिळालेला आहे. माननीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितल्याप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा मंत्र पुढे नेत एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीने आनंद दिघे साहेबांचा वसा जपता आहे तो समाजकारणाचा वसा घेत या ठिकाणी विद्यार्थ्यांना आम्ही वह्या वाटपाचा कार्यक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पडलेला आहे. त्यांच्या भावी अभ्यासासाठी, भविष्यासाठी आम्ही या ठिकाणी शुभेच्छा त्यांना दिलेल्या आहेत.
अगले सप्ताहामध्ये तुम्ही वाटत आहे आमदार?
अर्थातच हे सगळं काम करणं ही शिवसेनेला दिलेली शिकवण आहे. बाळासाहेबांनी, आनंद दिघे साहेबांनी ही शिकवण पुढे घेऊन जात समाजाचा एक ऋण आपण देणं लागतो, हे ऋण फेडण्याचा प्रयत्न या विविध सेवांच्या माध्यमातून त्या ठिकाणी करत आहोत. गोरगरीब जनतेला, ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटपाचा कार्यक्रम, दहावी बारावीत चांगला यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांना बॅग वाटपाचा कार्यक्रम किंवा आता वह्या वाटपाचा कार्यक्रम आपला झाला किंवा काल परवा नितीन जगताप आणि विद्याताई यांच्या माध्यमातून गॅस शेगडी वाटपाचा कार्यक्रम, हे सगळे कार्यक्रम हे कुठेतरी बाळासाहेबांची शिकवण जपणारे आणि समाजाचं ऋण फेडत समाजाची सेवा करत जाणारे कार्यक्रम आहेत, हे घेऊन आम्ही लोकांपर्यंत पोहोचत.
म्हणून बाळासाहेब ठाकरे यांची शिकवण आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण आहे आणि शिवसेनेचे आमचे मुख्य नेते माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री विद्यमान सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि आमचे गोरगरिबांचे आमदार प्रकाशदादा सुर्वे यांच्या मार्गदर्शनानुसार हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आज घेतला आहे. जवळजवळ हजाराच्या वरती विद्यार्थी आणि त्यांचे पालक आजच्या या सभागृहामध्ये उपस्थित होते आणि अतिशय शांततेने त्यांना सर्वांना आम्ही अर्धा अर्धा डझन वह्या प्रत्येक विषयासाठी त्यांना दिलेले आहेत. हे कार्य करत असताना खूप मनाला समाधान वाटतो, आनंद वाटतो, कारण जी बाळासाहेबांची आणि शिवसेनेची शिकवण आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, खरं तर आम्ही सगळेजण शंभर टक्के समाजकारण या एक विभागामध्ये करतो. या विभागातील आमच्या स्लम विभागामध्ये राहणारी जी काही गरीब गोरगरीब जनता आहे हाऊसिंग सोसायट्यांमध्ये राहणारे मध्यमवर्गीय आमचे विद्यार्थी आहेत, यांना एक आपली छोटीशी भेट, एक मदत म्हणून आम्ही बॅग वाटप असेल, त्यानंतर ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप असेल, विद्यार्थ्यांना वह्या वाटप असेल, असे सामाजिक उपक्रम आम्ही दरवर्षी राबवत असतो.
आज प्रभाग क्रमांक पाचमध्ये पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी वह्या वाटपाचा कार्यक्रम नगरसेवक संजय घाडी साहेब यांच्या संकल्पनेतून आणि मागाठाणे विधानसभा क्षेत्राचे आमदार श्री प्रकाशदादा सुर्वे साहेब यांच्या मार्गदर्शनाने आज या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. मागेच मागील आठवड्यात आपण पाहिलं की जे गुणवंत विद्यार्थी होते त्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी घाडी साहेबांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आला होता. किंबहुना मागील पाच वर्षात सुद्धा अनेक समाज उपयोगी लोकोपयोगी कामे त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहेत आणि भविष्यात देखील शिवसेना हा असा पक्ष आहे जो समाजातील प्रत्येक घटकाशी निगडीत आहे आणि प्रत्येक घटकाचं हित जपण्याचं काम आपण त्या ठिकाणी करत असतो. मग आपले उप उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, आपण तर त्यांचं नेहमी पाहत असतो की प्रत्येक घटकाला मदत करण्यासाठी ते स्वतः त्या ठिकाणी तत्पर असतात आणि त्यांचे शिलेदार म्हणून आम्ही आमच्या विभागामध्ये तोच वारसा पुढे चालवत आहोत आणि प्रत्येक घटकाला या ठिकाणी मदत करण्याचं आणि समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो त्यातून मुक्त होण्यासाठी आपण हे चांगले कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले.
आमदार गोरगरिबांचे आमदार प्रकाशदादा सुर्वे यांच्या माध्यमातून तसेच आमचे माझ्या हे नगरसेवक संजय घाडी साहेब यांच्या माध्यमातून आमचे असे बरेच उपक्रम आम्ही राबवत असतो. छत्री वाटप झालं, ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप झालं, कमी कमी आज बाराशे ते तेराशे लोकांना छत्री वाटप झालं. त्याच्यानंतर आज वह्यांचं देखील झालं आणि गोरगरीब महिलांना शिलाई मशीन, आणखीन घरघंट म्हणजे घरघंटी, मिक्सर वाटप असे काही ना काही कार्यक्रम राबवत असतो आणि त्या माध्यमातून लोकांना कामधंद्याचं त्यांच्या त्या माध्यमातून घरघंटीतून त्यांचा स्वतःचा व्यवसाय चालू केलेला आहे आणि त्यामुळे बरेच लोकांचा हा दादांच्या आणि यांच्या आमच्या पाठीशी सदैव संपूर्ण पब्लिक हा उभा आहे. त्यामुळे आम्ही त्यांचे त्यांना त्यांचे आभार त्यांचे आभारी आहोत.
ज्या ठिकाणी.
एक लाईन करा, एक लाईन.
सगळे मनापासून मी आभार व्यक्त करतो. छत्री कोणाची राहील?
कृपा करून गोंधळ करू असलेल्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, आपण लाईन लावून मदत गोंधळ होणार नाही. गेटवरती भरपूर गर्दी केलेली आहे.